महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सप्ताह आपण आयोजित केला होता. त्यामध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघामधील 50 शाळांमधील 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना आपण पॅडचं वाटप केलं आणि आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मला वाटतं सेवा कार्य करून वाढदिवस साजरा करायचं भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नेत्यांचं सांगणं असतं आणि त्याप्रमाणे आपण हे कार्यक्रम जो आहे 7 दिवसात सप्ताह आपण केलेला आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये चांगलं काम त्यांनी करावं, उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, आनंदी जीवन त्यांना मिळावं अशा शुभेच्छा माझ्या सर्व परिवारातर्फे त्यांना देतो. आणि मला वाटतं महाराष्ट्राचं नव्हे तर पूर्ण भारताचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी करावं अशी विनंती या ठिकाणी करतो.
तुम्ही भीमराव अण्णांच्या पाठीमागं अनेक वर्ष उभे आहात खंबीरपणे. येत्या विधानसभेत काय तुम्ही या खडकवासला मतदारसंघातून इच्छुक आहात की नाही, काय सांगा?
निश्चितपणे खडकवासलाचं नेतृत्व गेले 15 वर्ष सातत्यपूर्ण भीमराव अण्णा तापकीर यांनी केलेलं आहे आणि अतिशय चांगलं काम खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये पार्टी म्हणून आणि संघटनात्मक दृष्टिकोनातून सुद्धा माननीय भीमराव अण्णा तापकीर यांनी केलेलं आहे. आपण पाहिलं असेल की ग्रामीण भागामध्ये असेल, शहरामध्ये असेल तर चांगलं नेतृत्व आणि चांगलं काम त्यांनी उभं केलेलं आहे. आणि मला वाटतं लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने खडकवासल्यामध्ये दिलेला आहे. भीमराव अण्णांचं नेतृत्वाच्या बरोबर आम्ही काम करतो. त्यांना संधी मिळाली तर भविष्य काळामध्ये त्यांनी नेतृत्व करावं आणि त्यांच्याबरोबर आम्ही राहावं असं निश्चितपणे राहील. पार्टीने जर निर्णय घेतला तर निश्चितपणे त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा त्या ठिकाणी. पाऊस धरण क्षेत्रामध्ये पडतोय, तिन्ही धरणं भरून वाहत आहे आणि त्यामुळं पाणी जे आहे ते नदीमध्ये, मोठ्या नदीमध्ये सोडलं जाते. अचानकपणे पाणी आल्यामुळे लोकांच्या अतोनात हाल झालेले आहेत, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, लोकांच्या घरामधले सर्व नुकसान झालेलं आहे, वित्तहानी झाली. सुदैवाने कुठल्या प्रकारची मनुष्यहानी झालेली नाही आहे, परंतु भविष्य काळामध्ये आपण चांगलं सूत्रबद्ध नियोजन करणं गरजेचं आहे. पाणी सोडत असताना लोकांना सांगणं, त्यांना माहिती देणं, अगोदर एक दिवस अगोदर किंवा 12-13 तास अगोदर सांगणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तशी यंत्रणा उभारणी करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मला वाटतं भविष्य काळामध्ये आमचे अभियंता लोक याबाबत निश्चितपणे काळजी घेतील. त्याचबरोबर मला वाटतं या लोकांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांचे पंचनामे झालेले आहेत, त्यांना महाराष्ट्र शासनाकडे मदत निश्चितपणे मिळेल. परंतु त्याचबरोबर महानगरपालिकेकडनं त्यांचं मिळकत कर जर एक वर्षासाठी रद्द केला तर निश्चितपणे चांगली गोष्ट होईल.
मी पहिली वेळेस रक्तदान करते आणि हरिदास सर खूप चांगले आमचे नगरसेवक आहेत आमच्यासाठी आणि आम्ही तर वडगाव बुद्रुकमध्येच राहतो आणि फडणवीस सरांच्या वाढदिवसानिमित्त हे खूप चांगली योजना केलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी जी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे, त्यात फॉर्म भरला का?
हो हो, भरला फॉर्म.
तुम्ही आणि अजून कोणी भरला?
मी आणि आमच्या फॅमिलीमधल्या जेवढ्या महिला आहेत तेवढ्यांनी भरलेला आहे.
धन्यवाद.
ओके.